डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सुरळ्यासारख्या मिशा असणारा संभाजी भिडे, नेहमी वादग्रस्त असणारा, त्याच्या अंगात लय मोठे किडे. भिडे हा नेहमी वादग्रस्त करून जातीय सलोखा बिघडवण्याचा वारंवार काम करत असतो. सांगोला तालुक्यामध्ये विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती संभाजी महाराज या दोन महापुरुषाचे पुतळे एकत्रित त्या ठिकाणी बसवण्यात आले. परंतु हा संभाजी भिडे आणि त्या ठिकाणी जे असणारं प्रशासन यांचं संगनमत करून आपल्या आमच्या समाजावर दबाव टाकून या ठिकाणी तो पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवण्यात आला. खरोखर हे नेमकं यांना जातीय दंगल भडकवायची आहे काय ना नेमकं काय करायचं आहे असा आमचा प्रश्न आहे. आम्हाला सर्व आम्ही शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ लहुजी वस्ताद साळवेचे वारसदार आहे. आम्ही सर्व जाती धर्माला सोबत घेऊन काम करणार, परंतु जे आमचे अस्तित्व आहे, जे आमची अस्मिता आहे, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर पुतळा हटवत असतील तर आम्ही शांती बसणार नाही. कारण या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानावर देश चालतो. हे जर असे प्रकार घडत असतील आणि प्रशासन त्याला साथ देत असेल तर आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रभर तीव्र पद्धतीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये करावं लागेल. कारण दोनशे वीस एकशे वीस किलोमीटरचं पायी अंतर गाठत या ठिकाणी जे आमचा समाज आहे हे मोर्चा काढलाय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवणाऱ्या जे कोणी कर्मचारी अधिकारी शासनाचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई होऊन परत तो पुतळा तिथं बसवण्यात यावा. परंतु एवढी हिंमत येते कुठून या लोकांना? बाबासाहेबाचा पुतळा हटवण्याची एवढी हिंमत येते का कुठून येते? म्हणजे नेमकं आम्ही शांतता शांतता पसरवतोय, परंतु या ठिकाणी हे जातीय दंगल भडकवण्याचं काम करतात. याला जबाबदार कोण? प्रशासन वेळेवर त्याच्यात याची दाद घेतली पाहिजे. आज नाशिक नाशिक जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाचं खरोच कौतुक करण्यासारखं आहे. नाशिक जिल्हा हे कायद्याचा बालेकिल्ला असं त्यांनी दाखवून दिलेलं आहे. का तर तिथं एकही गुंड, एकही कुठलाही असे काय दंगल घडकव घडवणारे असतील त्यांना पोलीस प्रशासन, गृह खातं धडा शिकवण्याचं काम करतात. परंतु या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये एवढी मोठ्या चळवळ अस्तित्व असताना हे लोक म्हणजे नेमकं यांना काय करायचं आहे असा आमचा प्रश्न आहे. आज या ठिकाणी पूनम गेट इथे आज एकशे वीस किलोमीटरचा मोर्चा या ठिकाणी आलेला आहे आणि शांततेप्रमाणे आम्ही लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी अजून पण आम्ही मागणी करतोय, जे कोणी अधिकारी असतील त्यांना कारवाई करून आमचा तो पुतळा बाबासाहेबाचा बसवण्यात यावा. अन्यथा संपूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी मी आवाहन करतो.
सिद्धेश्वर दत्तू काटे, राहणार चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आपण पायी मोर्चा कार्यालय जिल्हा कार जिल्हाधिकारी कार्यालय चिनके ते सोलापूर. आपण आपला विषय आहे एकच आहे की आपले बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती संभाजीराजे यांचा एकत्र पुतळा असताना प्रशासनाने जातीय दोषीपोटी फक्त बाबासाहेबांचा पुतळा उचलल्यामुळे आम उचलल्यामुळे आमचा अशी मागणी आहे की बाबासाहेबांचा पुतळा आहे त्या ठिकाणी प्रशासनाने आणून ठेवावा, नाहीतर आम्ही आंदोलन हे आम्ही तोपर्यंत थांबवणार नाही.
म्हणजे पुतळे दोन होते, संभाजी महाराजांचा, शिवाजी आपलं बाबासाहेबांचा.
बाबासाहेब आंबेडकर
संभाजी महाराजांचा ठेवला आणि शि- बाबासाहेबांचा काढला. तुमची मागणी असले तर दोन्ही पाहिजे किंवा दोन्हीवर कारवाई झाली पाहिजे, असं तुमचं म्हणणं आहे का?
हा.
सांगोला या ठिका या गावामध्ये मालमत्ता क्रमांक सातशे सत्तावीस मध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन महापुरुषांचे पुतळे होते. त्यापैकी तिथल्या बी डी ओ म्हणजे गट विकास अधिकारी आणि तहसीलदार यांनी जातीवादी भूमिका घेऊन किंवा पक्षपातीपणाची भूमिका घेऊन फक्त बाबासाहेबांचाच पुतळा हटवलेला आहे आणि संभाजी महाराजांचा पुतळा ठेवलेला आहे. वास्तविक पाहता वस्तुस्थिती अशी आहे की दोन्ही पुतळे अनाधिकृतच आहेत. संभाजी महाराजांचा पुतळा हे अनाधिकृतच आहे आणि बाबासाहेबांचा पुतळा हे अनाधिकृतच आहे. मग बाबासाहेबांचाच काढला त्यांनी आणि संभाजी महाराजांचा ठेवला. तर या आंदोलनकर्त्यांची मागणी अशी आहे की ठेवले तर दोन्ही पुतळे ठेवा, नसेल तर दोन्ही पुतळे काढून टाका. त्यासाठी यांचा आता गेल्या तीन तारखेपासून लॉंग मार्च पाय आलेले ती लोक जवळ शंभर दीडशे किलोमीटर अंतर चालत. आणि या ठिकाणी मी आपल्या प्रसारमाध्यमांच्या द्वारे तिथं जर कोणी पोलीस डिपार्टमेंटचे लोक असतील तर त्यांना सांगतो की त्यांनी सांगोल्याचे गटविकास अधिकारी आणि सांगोल्याचे तहसीलदार यांना या ठिकाणी पाचारण करून या आंदोलनकर्त्याशी चर्चा घडवून आणावी आणि ह्या आंदोलनात एक सन्माननीय सुवर्ण मध्य साधील असा तोडगा काढावा. सांगोल्याचे बी डी ओ आणि सांगोल्याचे तहसीलदार यांची या ठिकाणी खूप महत्त्वाची भूमिका आहे. ते आल्याशिवाय इथले वस्तुस्थिती समोर येणार नाही. आता जरी आर डी सी कलेक्टर साहेबांना भेटले किंवा शिवसाहेबांना भेटले ते काय म्हणणार आहेत, ठीक आहे मी अहवाल मागवतो, झालं. त्यांना बोलवून घ्या. अहवाल त्यांनी ऑलरेडी सादरच केलेला आहे इथं, आणि जो अहवाल सादर केलेला आहे तो त्यांनी इथल्या आंदोलन करणाऱ्या लोकांच्या विरोधात सादर केलेला आहे, कायद्याच्या विरोधात सादर केलेला आहे, नियमाच्या विरोधात त्यांचा अहवाल सादर केलेला आहे. यामध्ये तहसीलदार सांगोला आणि गट विकास अधिकारी सांगोला हे दोघंही दोषी आहेत.
केल्यामुळे एवढा प्रश्न निर्माण झालेला आहे.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.